नमस्कार मंडळी, थेट स्वर्गनगरी कोकणातून आपलं स्वागत आहे. आणि आज आम्ही साखरप्यात यात्रेला जातो आहे, सत्तीमातेच्या यात्रेला. आणि इथं आपल्यासोबत दर्शन आहे बघा. आणि इथं कोकणकर प्रतीक या यूट्यूब चॅनलचे मालक प्रतीक शिवगण.
गाडी एक्सचेंज मित्रांनो, गाडी एक्सचेंज आता.
का रे? बघा, यांचा पण ब्लॉग चालू आहे.
आपण ही गाडी घेऊन जाऊया. हे आपले दुसरा पण ब्लॉग चालू आहे, ब्लॉगिंगच चालू आहे. गाडी एक्सचेंज करूया.
जोरात आहे हा, जोरात. नवीन युट्यूबर आहे, सबस्क्राईब करा चॅनलला याच्या.
चॅनल सबस्क्राईब करा.
हां, कुठचं चॅनल नाव सांग, नाव.
हा, कट कर.
चॅनलचं नाव सांग.
हा, कट करू, खोकला आला. कट कर मग सांगतो.
असू दे, सांग. नाव सांग.
परत घे, परत घे.
नाही नाही, सांग. कशा परत? तू सांग.
परत परत.
आहे, चालू आहे, बोल.
टोपी काढतो, लुक नको भंगी आहे.
हा, टोपी बी काढून बोलतायत, नाव सांगतायत आपलं. हा, सांगा.
तर आमच्या चॅनलचं नाव कोकणकर प्रतीक.
हा.
या चॅनलला तुम्ही जाऊन सबस्क्राईब करा.
हा.
तर फर्स्ट टाइम हा दुसरा ब्लॉग असेल माझा.
हा.
तर आपण आता जाऊया सत्यमातेच्या मंदिरात.
हा.
आणि तिथे तुम्हाला सर्व व्हिडिओ या
दाखव तुझं हे चालू कर. युट्यूब चॅनल चालू कर, दाखव नाव बी.
हा, युट्यूब चॅनलचं नाव तुम्हाला दाखवतो. थांबा, नेटवर्क थोडा इश्यू आहे.
युट्यूबवर जरा हे आहेत, नवीन आहेत, समजून घ्या.
समजून घ्या.
मेसेज हे बघा.
हे पहा. हे आपल्या चॅनलचं नाव आहे. सगळ्यांनी जाऊन नक्की लाईक करा, शेअर करा सगळे.
हा.
चला तर जाऊया, निघूया आता.
हा, आपल्यासोबत आपण येणार आहे.
आपल्यासोबत हे सिद्धेश दादा.
हा, आणि इथं आता जरा कामकाज चालू आहे.
कामकाज चालू आहे, बघू शकता.
हो.
गणपतीचं काम सुंदर प्रकारे केलेलं आहे.
ऑर्डर द्यायची असेल तर कमी हा.
तर संपर्क तुम्हाला नंबर देतो.
नमनाचे पडदे.
हा.
सकाळीच कोंबडा दिला, नमनाचे चार पडदे दिले.
हा.
आता गणपती रंगवतोय.
हा.
नमनाचे पडदे.
नंबर सांग, नंबर सांग.
तर कॉन्टॅक्ट करा.
नंबर सांग.
9373608849.
हा.
937360 8849.
हा. हा, या नंबर सांगितला नाही, त्याच्यावर फोन करा.
तुम्हाला
हे बघा, तुम्हाला कलर दाखवतो, क्वालिटी क्वालिटी बघ कशी आहे.
आपली क्वालिटी एक नंबर असते. सकाळी कोंबडा रंगवून दिला आहे.
हा.
आणि चार नमनाचे पडदे दिले आहेत.
हा.
जंगल सीन, दरबार सीन आणि असा भिंतीचा होता.
हा.
तो एक दिला.
कसं लागेल तसं.
तुम्हाला जे पाहिजे ते आम्ही पडदे देतो.
हा.
आणि क्वालिटी का.
क्वालिटी काम. आता निघ, चल.
क्वांटिटी एक नंबर. तर इथे आपल्याला मिळून जाईल, हे बघा.
विषय हार्ड क्वालिटी आहे.
आता आपल्या फिरायला झाले त्यावेळेला थांबवतो.
हा, <laughs> आम्ही आता निघालेलो आहेत. हे बघा, आलेले आहेत अर्ध्यापर्यंत. पोरे आहेत सगळे आता.
रोड बघा कसा आहे तो, मायला नाही होती.
आता उडवणार होतं.
नुसतं जो खडखडीत आहे तो.
आता उडवणार होतं पण वाचलेला आहे.
भावा चौकात चला काय ते मायला काय जो काय रक्का टाकून दिली ती. माया जोरात जात आहे, सोलावा जाती.
आपलं
आपलं तर आपलं नाही माहिती आहे मला.
बियाणं आपलं नव्ह.
जातात बघ असं तर रान रान. गाडी लाव लाव गाडी लाव, सगळं बुचकाल तो.
चालतो ना गाडी आमची.
अरे याला तिथं पडली आहे, याला खडं बघितलं केवढं आहे ते.
काय कोण पडलं?
हे येणार ना
तर दुसरे पुढे आले होते ना आमच्या, त्यांना मी थांबा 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 चौकात जावा.
तुम्हाला समजून.
कशाला जाऊ दे
तुम्हाला समजून, तुम्हाला समजून.
आम्हाला समजून होय. आम्हीच लो आहे होतो.
तुला बघितला तू आयुष्यात कधीच स्पीड चालवणार नाहीस. ऑर्केस्ट्रा आलाय, दाखवतो तुम्हाला नंतर व्हिडिओ. हे बघा पोरे पण आहेत, गर्दी बघा काय आहे. नाही, जवळपास आलेले आहेत आता यात्रेजवळ, जवळपास आलेलं आहे. गर्दी भरपूर आहे. मंडळी हा बघा आपला भाव भेटला इथं आता. काय जो कसा आहेत मग, बरा आहेत ना? हा कसा आहे? हा हे बघा गर्दी बघा किती आहे. ए, सिद्धोय पेपेट घेतो, पेपेट पेपेट घेतो, पेपेट. <laughs>
पेपे बिपे काय नाही, इथं ताशे वाजवत आहेत ना ते बघायचं.
हा हा
ताशे वाजवत ते बघायचं. हे हे काय नाही, मी असं विमानावर असे उड्या मारले आहेत.
हा
हा आणि ह्याच्यात ना हे असं जातो
तू हे बघा इथं विमान उडा मारला.
धोका झापूक झुपूक.
हा हा.
सिद्धू पेंटरचे फॅन भेटले.
काय मग तुम्हाला शेट कसं वाटतं इथे यात्रेला आल्यावर?
क्या बोलताय वाटतंय, पण पैसे नाहीत सर खायला.
<laughs>
खूप महागडा आहे इथे यार.
पण तुम्हाला आम्ही
फुग्याशिवाय स्वस्त. माझा भाव भेटला यार, माझ्याकडे पण काहीच नाहीये.
हा?
जरा काहीच नाही राहिलं बघ.
वर आम्हाला आता ते बॅट हवी, एक बॅट बॅट घेऊन देऊ शकतो.
कोल्हेवाडीच्या नमनातले कॉमेडी किंग सार्थक भारमल.
जसं आता व्हिडिओ आपण करतोय ना अशा प्रकारे एक म्हणजे प्रसिद्ध पहिले एक नंबर असे ऍक्टर मानलात तर चालेल,
हा, नमनातले कलाकार, नमनातले कलाकार.
हा.
असे नमनात म्हणजे गाजवलेले शिपाई विपाई. बरोबर ना? आता मी लय गडबडीत आहे.
पात्र पात्र
आता मी गडबडीत आहे. जात आहे, जात जावा.
ते गडबडीत आहे.
थोडी 2 लाख झाली
<laughs>
तुम्ही ओळख दाखवा नाही.
गर्दी बघा काय आहे बघा.
इथे खाऊ गल्ले आहे. खाऊ गल्ले
माहोल आहे माहोल.
एक ब्लॉग झाला आपला.
ऍक्टोपॅड मास्टर भेटला आहे.
हे ऑक्टोबर मास्टर श्रीधर दादा राऊत यांचे शिष्य आहे बघा.
हा. जा पलतोस का, पलतोस का? हा
जेवलो तेवढा त्याच्यावर
काय मग मजा आहे ना? हा
काय माहिती.
आता कॉमेडी किंग अमर पाटोळे इथं भेटला आहे. हा का? काय मग नमाय मन कुठं आहे का?
आहे आता.
कधी आहे?
22 तारखेला आहे, 17 तारखेला आहे.
कुठं?
काही अजून म्हणजे बघितलंही नाही कुठं आहे ते, पण नमन आहे त्या 6 शो आहेत या महिन्यात.
हा नमान आहे ना? जोरात आहे ना?
हो, जोरात.
मग बाकी मजेत ना?
दणका म्हणजे तो.
हा चल मग, चल.
हो. हो या.
हा
आ रही है मिस मोनिका जी, कुछ पुराने गीतों की झलकियां लेकर आ रही है अपने ही आवाज में मिस मोनिका जी.
कोकणातील एक नामावंत बैलगाडा मालक इथं भेटलेले आहेत. दाखवा तोंड दाखवा रे, दाखव दाखव. बंद आहे व्हिडिओ, बंद आहे.
बंद आहे बंद.
हा बघा बाबा दादा गुरव. आणि जरा लाजतायत कशाला काय माहिती ना.
खास या ठिकाणी हा कार्यक्रम
इकडे बघ हे.
तुम्ही काय खाताय का?
तू आधी सांग.
सती मातेच्या पूजेनिमित्त आहे आणि म्हणूनच सती
नको नको.
लाजतोय लाजतोय पोर लाजतोय.
मातेच्या चरणी आम्ही एक गीत अर्पित करीत आहोत. कार्यक्रमाची सुरुवात सुद्धा त्याच गणपती रायाच्या चरणी हे पहिलं पुष्प आलेल्या तमाम भक्तांसाठी आणि आई श्री सती माताच्या चरणी हे पहिलं पुष्प आम्ही अर्पण करण्यासाठी येत आहे. एक भक्तिमय नृत्यमय असा आविष्कार घेऊन मेरी साई प्रोडक्शन, निर्माता उमर मुल्लाजी, निर्माता पवन कुमार पडसून, 2025 ऑर्केस्ट्रा तुफान मेलोडीज कोल्हापूर आपल्या सर्वांसाठी घेऊन होते एक भक्तिमय नृत्यमय हा चॅलेंजिंग ग्रुप परफॉर्म. हे सर्व भक्तांनी एकदा म्हणायचं आहे, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आणि आलेल्या सर्व तमाम सतीमाता भक्तांसाठी घेऊन होते हे पहिलंच चॅलेंजिंग नृत्यमय आविष्कार ऑर्केस्ट्रा तुफान मेलोडीज 2025 आपल्या.
बघा आता आम्ही इथं पाणीपुरी खायला आलेला आहेत आणि इथं शेठ आहेत आमचे. आणि इथं युट्यूबर कोकणकर प्रतीक. आणि इकडे या काय किंग आहे किंग.
चालू केलं की
हा युट्यूब चॅनल वाले आम्ही सगळं यंदा. बघा तो
पाणीपुरी खायला थांबलो इकडं.
हा ब्लॉग चालू केला नाही भावाना, नवीन चॅनल भावाचा चांगला टॉपचा आहे.
बाबा दादा इकडे आलेले आहेत आपल्याला देतात पाणीपुरी. किती सगळं आहे खाली.
हा बघितलाय बघितलाय. गपचूप का तो.
लाजतोय, घे ना घे, बदल का.
बंधू भेट झाले.
आपल्याला आता उत्कृष्ट ढोलकीपट्टू सुशांत दादा मेस्त्री भेटलेले आहेत.
आणि आणि हे आमचे विलनची भूमिका टाकणार आहे सिद्धेश मेस्त्री, संकेत दादा हे भेटलेत बघा आपल्या सगळे.
हे बघा.
सिद्धेश मेस्त्री सध्या कुठेतरी बाहेर आहेत.
दंगा आहे, दंगा आहे तिकडे खाली.
चला आता करूया सुरुवात आहे आता, आहे ते घेतलेलं आहे काहीतरी उपयोग नको.
तुमचा तुम्ही थोडं खदलं होता रे, तुम्ही तो खदलं होता बा. हा हा, हे बघा आपल्याला आता
हा, झालं, तेवढंच राहिलं होतं.
पार्थ भाई भेटलेला आहे.
आणि हा सुरेश सावंत.
हा जोर आहे ना, जोर आहे ना. हा सुपारी किती झाल्या?
पर मला माहित नाही, आम्ही ऑपरेटर आहे.
हा पण तरी पण तुम्ही जाता हो ना सोबत,
आता काय आमची काढायला आलाय.
ते सोबत जाता मग तुम्हाला माहिती असणार. पाच सहा ऑर्केस्ट्रा करून येत आहो ना.
झालं, राहिलं काढ.
आता आम्ही घरी निघालेला आहे. आता बस झाली यात्रा. हे काय गाडीवर आता बसता, बस झालं ना.